श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपळगाव हरेश्वर येथे गुरुचरित्र व दत्त जयंती सप्ताह सांगता संपन्न. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत गेल्यास काही 7 दिवसापासून गुरुचरित्र पारायण सेवा सेवेकरी करीत होते व या पानांची सांगता दिनांक 16/12/2024 सुमारे सोमवारी ठीक 10:30च्या आरतीनंतर स्वामी या सेवा करून करण्यात आला. या निमित्ताने स्वामीचरित्र हवन करण्यात आले. यावेळेस बहुसंख्येने सेवेकरी उपस्थित होते. परिसरातील पत्रकार बंधूंना श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे दिनदर्शिका कॅलेंडर कडेवडगाव येथील सेवेकरी संदीप पाटील यांच्यामार्फत भेट देण्यात आली. आरती व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळेस सेवा केंद्रातील सेवेकरी गजानन तेली, किशोर गरुड, प्रशांत गरुड, सुनील गरुड, अतुल मालकर, सुरेश गरुड, संकेत बडगुजर, बंटी वाणी यांनी अनमोल असे सहकार्य केले. तसेच स्वानंद बडगुजर यांनी सर्व सेवेकरी यांच्यासाठी महाप्रसादाची व्यवस्था केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप पाटील यांनी केले, तर पत्रकारांच्या वतीने पत्रकार सुनील लोहार यांनी सर्वांचे आभार मानले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित सर्वांना संदीप पाटील यांनी अनमोल असे मार्गदर्शन केले.